लक्ष्मण Hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. लक्ष्मण Hake आपल्याबरोबर आहेत. मुख्यमंत्र्याविषयीची तुमची खरी तर तक्रार, त्यांच्याविषयीचा संशय, ते अनेक वेळा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या बाबतीत बोलतात किंवा त्यांनी तिथं उपोषण सोडण्यासाठी पुढाकार घेतला, हे एकमेव कारण आहे का तुमची त्यांच्या विरुद्धच्या तक्रारीचं?
नाही नाही नाही, तसा विषय तसा नाही. आम्ही मुख्यमंत्र्यांना तुम्ही बारा तेरा करोड जनतेचे मुख्यमंत्री आहात याची आठवण करून देतोय. कारण हा मुख्यमंत्री कुठल्या धुंदीत आहे आम्हाला माहिती नाही. त्याच्याकडं पैशाचे खोके खूप आहेत हे आम्ही ऐकून आहे आणि पैशाच्या खोक्यावर पुन्हा मी मुख्यमंत्री होणार असं त्यांचं त्यांचं एक परसेप्शन आहे या महाराष्ट्रामध्ये. त्यांना इथं शोषित, वंचित, दलित, पीडित, ओबीसी पण राहतो, त्यांच्या पण काही मागण्या आहेत, याची जाणीवच नाही या मुख्यमंत्र्याला. आणि पाहुण्याच्या आंदोलनाकडे फक्त जायचं, मग शंभूराज देसाई असो, बंडू जाधव असो किंवा अजून कोण भुमरे असो, फक्त पाहुण्यांच्या आंदोलनाकडे जातात, म्हणजे स्वजातीच्या आंदोलनाकडे जातात, पण ओबीसीच्या आंदोलनाकडे जात नाहीत. तुम्ही खरंच शिवाजी महाराजांच्या विचाराचे पाईक आहात का? तुम्ही खरंच बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे पाईक आहेत का एकनाथराव? तुम्ही खरंच बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथेचा भंग केलाय एकनाथरावांनी. एकनाथराव फक्त मराठ्यांच्या बाबतीत जी आर काढतात. त्यांनी जी आर बघा, कधी म्हणले गॅजेट काढतो, कधी म्हणले निजाम इस्टेट, हैदराबाद गॅजेट, परत सातारा गॅजेट, परत मुंबई गॅजेट, बॉम्बे गॅजेट तत्कालीन, आणि आत्ता काय काढले आज देवीच्या लशीची नोंदणी झाली, त्याच्यात कुठं कुणबी लिहिलं म्हणून. अरे यांच्या बुद्धीची केव करावीशी वाटते या प्रशासनाच्या, की देवीची लस काय जात बघून दिली जाते का? काही शोध लावायला लागलेत. यांना रिसर्च अवॉर्ड दिला पाहिजे मुख्यमंत्र्याला. कायदा सुव्यवस्था आणि जातीसाठी वाटतील ती संविधानाची शपथ विसरले ते, शपथेचा भंग केला यांनी.
काल मनोज जरांगे यांनी एक आरोप केला आहे की तुम्हाला म्हणजे प्रकाश शेंडगे असतील किंवा पडळकर असतील त्यांना कुठेतरी आव्हान देण्यासाठी भुजबळांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला उभं केलेलं आहे.
मनोज जरांगेच्या डोक्यात पाणी झालंय. अरे मनोज जरांगे, गोपीचंद पडळकर हे माझे सहकारी आहेत, मी कधीही त्यांच्याविरुद्ध काहीही बोललेलो नाही. आणि प्रकाश अण्णा शेंडगे हे माझे नेते आहेत, त्यामुळे आमच्यात भांडणं लावून तू काहीतरी पोळी शेकायच्या भानगडीत पडू नको. पण तुला एक माझा सवाल आहे जरांगे, की तू एका बाजूला गादीचा सन्मान करतो छत्रपती शिवरायांच्या आणि दुसऱ्या बाजूला आमचे छत्रपती संभाजीराजे असोत किंवा श्रीमंत उदयनराजे असोत त्यांच्या बाबतीमध्ये खाजगीत तू काय काय बोललाय हे सांगायला लावू का महाराष्ट्राला? सांगू का?
तुला तुझी गादी निर्माण करायची आहे. अरे गादी निर्माण व्हायला सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागते. शिव्या देऊन गादी निर्माण होत नसते. इतर जातीच्या लोकांना अर्वाच्य भाषेत शिव्या देणं, इतर जातीच्या लोकांना बघतून परत जन्म घेतल्याची तुला काय म्हणला काल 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 काहीतरी म्हणला तो की तुला उगच जन्माला आलो अशी आठवण करून देतो, म्हणजे तू मला मारणार आहेस, गुंड पाठवणार आहेस आणि आम्ही बांगड्या भरलेत. त्यामुळे जरांगे असली छल्लेगिरी करू नको तू.
सामान्य धनगरांची वेगळी भूमिका आहे आणि तुमची वेगळी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न अनेक वेळा मनोज जरांगे करतात.
काय आहे सामान्य धनगरांची भूमिका? सामान्य धनगर असं म्हणतोय का की एस टी मिळायला पाहिजे आणि आम्हाला ओबीसी नको, असं म्हणणं आहे का धनगरांचं? धनगराची पोरं आता कुठंतरी शिक्षणात नोकऱ्यामध्ये जात आहेत आणि त्या ओबीसीमध्ये साडेतीन टक्के आरक्षणाचा क्वांटम धनगरांचा आहे, मग त्याचं संरक्षण करणं सुद्धा मोठा भाऊ.
एस टीची मागणी आहेच.
एस टीची मागणी अरे देणार आहे का? दिली का? चार पिढ्या खपल्यात. जरांगे तू आम्हाला सल्ला द्यायच्या भानगडीत पडू नको. जरांगे आम्ही साडेतीन टक्के आरक्षण घेत आहोत, आमचं कर्तव्य आहे की ओबीसीचं आरक्षण वाचवणं. त्यामुळे जरांगे जरा डोक्या डोक्यात जरा काहीतरी घे, परिणाम आहे. तू हा खरं मनोरुग्ण माणूस आहे, त्याला काही माहीत नाही. धनगर आमचं भांडण नाही, धनगर आमचं भांडण नाही, धनगर ओबीसीत येत नाही. तुला सांगितलं कोणी? उठसूट धनगराचं आमचं भांडण नाही, धनगराचं आमचं भांडण नाही. कशाला गेला होता परभणीत महादेव दानकराला पराभूत करायला? भांडण नाही, कळत नाही धनगरांना, येडे आहेत का धनगर आता? त्यामुळे जरांगेने असलं काहीतरी भांडणं लावायचं काम करू नये.
आज बंडू जाधव म्हणजे काल रात्री संजय खा जाधव यांनी खासदार जे आहेत परभणीचे त्यांनी भेट घेतली त्यांची, तुमच्या इथं आलेले दिसलेले नाहीत.
हां, बंडू जाधव पाहुण्याच्या आंदोलनाला भेट द्यायला गेले ना, आणि मी वारकरीन, मी आध्यात्मिकन. हे तुझं आध्यात्मिक आहे का? हा तू वारकरी आहे का? त्या पंढरपुरात आला ना, आमची सगळी अठरा पगड जातीची लोक तुझी सेवा करतात, नावं घेऊन सुद्धा सांगू शकतो. आमची अभंगराव मंडळी वगैरे, ते अभंगराव मंडळी वगैरे ओबीसीमध्ये येतात, विजयंतीमध्ये येतात, त्यांचे त्यांचा मेवा खातो तू तिथं जाऊन, आणि इथं मात्र पाहुण्याच्या आंदोलनाला भेट देतो. लाज वाटते असल्या खासदाराची. काय कायद्याच्या सभागृहात आमच्याबद्दल बोलल हा?
तुम्ही आता एक उल्लेख केलेला होता की छत्रपतींच्या बद्दल काही खाजगीत ते बोलतात म्हणून, ते म्हणजे हे नेमकं कळलं कसं आणि तुम्हाला काय माहिती आहे?
अहो तो छत्रपती संभाजीराजेंबद्दल आणि उदयन महाराजांबद्दल तो खूप काही बोललेला आहे बरं का. ते सा महाराष्ट्राला बऱ्यापैकी माहिती आहे, पण माझ्या तोंडून ऐकू नका, कारण जरांगे हा नासक्या डोक्याचा माणूस आहे. नासका कांदा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आम्ही सुद्धा आजही रयतेचा, महाराष्ट्राची तमाम जनता छत्रपती शिवरायांच्या गादीला सलाम करते, त्यांच्या वारसांना सलाम करते. वारसांनी मात्र जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे. उदयन महाराजांचा आम्ही सन्मानच करतो.
छत्रपती मोठे मोठे राजे आहेत, शाहूराजे, त्यांचा आम्ही आजही सन्मान करतो, कारण ते अठरा पगड जातीची भाषा बोलतात, रयतेची भाषा बोलतात. पण हा जरांगे नावाचा माणूस त्या छत्रपतींच्या वारसानं सुद्धा खालच्या भाषेत बोललेला आहे, त्यांना सुद्धा त्यांना आव्हानाची भाषा केलेली आहे. त्यामुळे जरांगे, तू आमच्या धनगरा धनगरात भांडणं लावण्यापेक्षा तुझ्या खाली तुझ्या बुडाखाली काय जळतंय हे जर महाराष्ट्राला सांगायची वेळ आली ना, तर तुला हेच मराठा बांधव तुला तुडवून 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 तुझी जागा दाखवतील.
काल एक बोलताना मनोज जरांगे यांनी सांगितलंय की धनगर समाजातल्या काही गरीब धनगरांनी त्यांच्या नेत्यांना समजून सांगावं, नाहीतर आम्ही जशास तसं आव्हान देऊ, अशा प्रकारची एक त्यांची भूमिका आहे.
अरे जरांगे, तू धनगराच्या नादाला लागू नको. दिल्लीचेही तख्त राखितो मरहट्टा माझा, मराठा नव्हे. आणि त्याचं नेतृत्व सुभेदार मल्हारराव होळकर करतो माझा. अटकेपार झेंडा फडकवणाऱ्याच्या या भूमिकेमध्ये कोण होतं, तर त्याचं नेतृत्व मल्हारराव होळकर करत होते. दिल्लीच्या तख्तावर तीन वेळा बादशाला बसवण्याचं काम कोणी केलं, तर ते सुभेदार मल्हारराव होळकरांनी केलंय. ही म्हण तुमची नव्ह, ही म्हण आमची आहे. कारण नर्मदेच्या तीराच्या पलीकडं सलग वाळवंटामध्ये युद्ध करणारे होळकर होते. महाराजा यशवंतराव होळकराच्या हातात दोन्ही हातात तलवार होती. त्यामुळं असली चॅलेंजची भाषा आमच्याशी करू नको जरांगे. आम्हाला पण इतिहास आहे आणि आमच्या इतिहासाच्या नादी तू लागू नको.
सरकारकडून काही बोलणी झाली का? काही दखल घेते सरकार तुमची?
अहो, सरकारला पाहुण्यांचं आंदोलन दिसतंय, स्वतःच्या जातीचं आंदोलन दिसतंय. आमचं थोडं शोषितांचं, वंचितांचं, ओबीसींचं आंदोलन त्यांना दिसणार. आम्ही अपेक्षा पण ठेवलेली नाही. पण आमची एकच मागणी आहे की हे गॅजेट फिजेट देवी फिवी हे असलं काय आम्ही चालू देणार नाही.
त्याला विरोधच असेल.
शंभर टक्के विरोध. जीव गेला तरी बेहतर. ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठीच आमचा जन्म झालाय. आता वैयक्तिक बोलणं चुकीचं आहे. आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतोय, आम्ही अठरा पगड जातींची भाषा बोलतोय, बलुते आलुत्यांची भाषा बोलतोय, भटक्या विमुक्त जाती जमातींची भाषा बोलतोय. आणि या बांधवांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे, भीक मागून भिक्षा मिळते. लढाईची तयारी ठेवा, संघर्षाची तयारी ठेवा. महाराष्ट्र कोणाच्या बापाचा नाही, महाराष्ट्र तुमचा आमचा आहे.
बरं, तुम्ही आता सरकारच्या आश्वासनाशिवाय इथून हलणार नाही?
सरकारचं आश्वासनाशिवाय तर हलणार नाहीच. लेखी उत्तर मिळालं तर लवकर उपोषण संपेल, पण लेखी आश्वासन नाही मिळालं तर आम्ही संघर्षाच्या पावित्र्यामध्ये जाऊ, पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू.
एकूणच लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे.